विकासाच्या प्रक्रियेत विद्यालयांची भूमिका महत्त्वाची असते. शालेय जीवनात विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असतो. विद्यालयात विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया रचला जातो. विद्यालयात शैक्षणिक दर्जा उंचावण्यात शिक्षकांचे अमूल्य योगदान असते. विद्यालयांमध्ये मूलभूत सुविधांची निर्मिती करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही जलसंपदा राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिली. चांदूर बाजार येथील उर्दू विद्यालयात वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून प्राप्त पन्नास लक्ष रुपयांच्या निधीतून विद्यार्थ्यांसाठी विविध सुविधा निर्माण करण्यात येत आहेत. त्याप्रसंगी आयोजित भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी उर्दू विद्यालयाचे शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतागृहे, वाचनालय, खेळाचे मैदान, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या मूलभूत सुविधांच्या निर्मितीसह सौंदर्यीकरणाला प्राधान्य देण्यात यावे. विद्यालयाच्या परिसरात हिरवळ राहावी यासाठी मोठ्या प्रमाणात बांबूची झाडे लावण्यात यावी. या सर्व बाबींचा प्रस्ताव तातडीने सादर करण्यात यावा, असे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. यावेळी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, चांदूर बाजारचे उपविभागीय अभियंता मिलिंद भेंडे, शाखा अभियंता शुभम आवारे आदी उपस्थित होते. चांदूर बाजार येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन बच्चू कडू यांनी केले. वैशिष्ट्यपूर्ण निधी अंतर्गत नगर परिषदेच्या कक्षेत आठ कोटी बारा लक्ष रुपयांच्या निधीतून करण्यात येणाऱ्या कामाचे भूमिपूजन, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्राप्त एक कोटी चार लक्ष रुपयांच्या निधीतून विविध प्रस्तावित कामांचे भूमिपूजन, त्याचप्रमाणे तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीचे बांधकाम, उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीच्या पहिल्या माळ्याचे बांधकाम, रस्ता रुंदीकरणाचे काम व रस्ता चौपदरीकरणाचे काम आणि मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहाच्या बांधकामाचे भूमिपूजन असे अठ्ठेचाळीस कोटी तेहतीस लक्ष रुपयांच्या प्राप्त निधीतून विकास कामांचे भूमिपूजन राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केले. ताजनगर येथील मुस्लिम शादीखाना रस्त्याचे एक कोटी वीस लक्ष रुपये निधीतून I T I महाविद्यालय ते डोंगरदिवे यांच्या घरापर्यंत पंधरा लक्ष रुपयांच्या निधीतून रस्त्याचे काँक्रिटीकरण, तीस लक्ष रुपये निधीतून ताजनगर येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण व नाल्याच्या दुरुस्तीच्या कामाचे भूमिपूजन राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केले. यावेळी नगरसेवक सरदार खा शहादत खा, नगरसेविका वैशाली खोडपे, नगराध्यक्ष नितीन कोरडे आदी उपस्थित होते. बेलोरा चौकातील नजूलच्या जागेतील अतिक्रमण हटविण्यात यावे असे निर्देश त्यांनी संबंधितांना दिले आहे. त्या ठिकाणी गाळ्यांची निर्मिती करण्यात यावी व त्यासंबंधीचे प्रस्ताव तात्काळ सादर करण्याचे निर्देश राज्यमंत्री बच्चू कडू यांनी यावेळी दिले.
अभी मैंने देखा इतना अच्छा मैदान बना, बिल्डिंग बनी. मैंने आर्किटेक्ट हमारे अर्जुन रामेकर को बोल दिया कि जो अब मैदान है ना, वो इतना सुंदर बनाना है अपने को कि लोग बोलेंगे यार उर्दू स्कूल क्या मैदान देखने आएंगे हम. तो उसके लिए जितना भी पैसे लगेंगे उतना पैसा हम देंगे बिल्कुल. एक अच्छा मैदान उसके एक और दूसरा तुम्हारा जो चपरासी का है, तो दो सौ झाड़ झाड़ लगाने का एक प्रस्ताव दे दो, तो उसमें साढ़े सात हजार रुपये महीना तनख्वाह आपको मिलेगा. और अभी आपको बांसे लगाना है कहीं जगह, अभी कहीं भी लगाना है तो चार पांच बांसे तो लगाना है. बा, बांसे बोलते तो बाम्बू के झाड़, क्योंकि हम पूरे तहसील के अंदर, मतदार संघ के अंदर बाम्बू का प्रोजेक्ट लाने वाले हैं. बाम्बू से एक हजार वस्तुएं तैयार होती है. और जो हमारा किसान कोरडवाहू है, जिसके खेत में पानी नहीं जा सकता, उनके लिए वरदान रहेगा. कम से कम पाँच हजार किसानों को हम बाम्बू का ये सब लगाने के लिए हम कोशिश करेंगे. और उसमें दस पाँच छः सात साल के अंदर एक हजार करोड़ का प्रकल्प इस मतदार संघ में हम खड़ा करने.
Vidarbha news bureau, Amravati.